प्रतिबिंब जनमानसांचे.
छावणी परिषदेच्या सीईओच्या कार्यालयासमोर आस्था संस्थेचे आमरण उपोषण. जीएएमवर L1 असूनही ठेका रद्द. एकाच ठेकेदाराला वर्षानुवर्षे काम देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. Ahilyanagar छावणी परिषदेअंतर्गत सार्वजनिक समूह शौचालय व सुलभ सुविधा केंद्रांच्या स्वच्छतेच्या कामाचा ठेका नियमबाह्य पद्धतीने रद्द केल्याच्या निषेधार्थ आस्था स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था धुळे यांच्या वतीने छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर स्वच्छता कामांचा ठेका जीएम पोर्टलवर L1 ठरूनही कोणतेही ठोस कारण न देता बेकायदेशीररित्या रद्द करण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे.
आज Ahilyanagar छावणी परिषद Ahilyanagar या मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत इथल्या, त्यांच्या दालनाच्या बाहेर आज आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं की जे डिफेन्स इस्टेटचे जेवढे काही छावणी परिषदा या देशात कार्यरत आहेत त्यांचं एक स्लोगन आहे की हर काम देश के नाम. पण Ahilyanagar छावणी परिषदचं जर आपण पाहिलं तर इथं हर काम भ्रष्टाचार के नाम, हर काम में यहाँ पे दाम लिया जाता है तभी वो काम सामने वाले को दिया जाता है. अशा पद्धतीनं इथं कारभार चालू आहे. एक समूह स्वच्छतेचा सुलभ शौचालयाचा ठेका आहे. हा गेल्या 8 ते 12 वर्षापासून एकाच ठेकेदाराला, हे जे संबंधित अधिकारी ज्यांच्या टेबलवरून हा ठेका निघतो, तर हे संबंधित अधिकारी त्याच ठेकेदाराला गेल्या 8-10 वर्षापासून ठेका मिळवून देतात. त्याचं कारण असं की हे देखील त्याच्यामध्ये पार्टनर आहेत आणि जे काही त्याच्यामध्ये त्यांना जे काही मालमत्ता भेटते, जे काही ते त्याच्यातून पैसे कमवतात. तिथे 4-4, 5-5 महिने आमच्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हे कर्मचाऱ्यांचे पेमेंट होत नाही. मग यांचे घरं चालतात कुठून? यांच्या आता 1.5-1.5 कोटी रुपयांच्या बंगल्यांचे कामं चालू आहेत. मग हे बंगल्यांचे कामं कुठून चालू आहेत, पैसे येतात कुठून? या सर्व गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे. मुळात हा ठेका आमची संस्था आस्था स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था धुळे या संस्थेचा आम्हाला सर्वात प्रथम आम्हाला पात्र केलं गेलं. त्यानंतर आमचा आर्थिक लिफाफा खोलला गेला. आर्थिक लिफाफा खोलून आमचा रेट जाणून घेतला. आम्हाला L1 केलं गेलं. L1 केल्यानंतर आम्हाला वर्क ऑर्डर मिळणं हे क्रमप्राप्त असताना Ahilyanagar छावणी परिषदेचे ज्या CEO madam आहेत त्यांनी आम्हाला कुठल्याही पद्धतीची ऑनलाईन पद्धतीने, कुठल्या कागदपत्री पद्धतीने, कुठल्याही पद्धतीने आम्हाला कॉलद्वारे कुठल्याही पद्धतीने आम्हाला न कळवता तडकाफडकी हा ठेका अचानकपणे त्यांनी कॅन्सल केला. हा कॅन्सल करण्याचा अधिकार बोर्ड मिटिंगला असतो. त्या बोर्ड मिटिंगमध्ये प्रेसिडेंट म्हणजे ब्रिगेडियर साहेब उपस्थित असतात, जो मनोनीत सदस्य असतो छावणी परिषदचा तो उपस्थित असतो, मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित असतात. यांच्या सर्वांच्या मान्यतेने हा ठेका कॅन्सल करावा लागतो. पण सीओ मॅडमने स्वतः हस्तक्षेप करून हा ठेका त्या ठिकाणी कॅन्सल केला. दुसरा मुद्दा असा की ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीच्या चुकीच्या अटी शर्ती त्या ठेक्यामध्ये टाकता, आता ठेक्यामध्ये त्यांनी चुकीच्या अट आणि शर्त काय टाकली की हे जे स्वच्छतेचं काम करेल, हे स्वच्छतेचं काम करणारी जी संस्था असणार आहे ही संस्था फक्त Ahilyanagarची असावी, Ahilyanagarची बाहेरची संस्था आम्ही मान्य करणार नाही. तर आम्ही ज्यावेळेस धर्मदाय आयुक्त आहेत त्यांना विचारायला गेलो की बाबा आमची संस्था धुळ्याची आहे, आमची संस्था नगरमध्ये का काम नाही करू शकत? फलका जेव्हा संस्था आपण नोंद करत असतो, नोंद करत असताना त्यामध्ये आदेश असतो की ही जी संस्था आहे ही संस्था महाराष्ट्रभर कुठेही काम करू शकते. मग अशा पद्धतीची चुकीची अट हा ठेक्यामध्ये टाकण्याचं जे कोणी संबंधित अधिकारी आहेत याचं एकच कारण होतं की त्यांच्या जो भागीदार ठेकेदार आहे त्यालाच ठेकेदार आहे त्यालाच ठेका मिळावा, हा त्यामागचा हेतू होता. आता त्यांनी ही अट टाकली, ही अट न वाचता त्या अटीवर कुठलाही कायदेशीर सल्ला न घेता सीओ मॅडमनी तसाच ठेका प्रसिद्ध केला. बरं, प्रसिद्ध तुम्हाला नगरचाच पाहिजे होता ठेकेदार, नगरची संस्था पाहिजे होती, मग तुम्ही लोकल वृत्तपत्रात प्रसिद्ध करायचं. तुम्ही जेमवर टाकता, जेमवर टाकल्यावर भारतभरातून येतील ठेकेदार, जेमवर टाकायचं त्याच्यात आट टाकायची की Ahilyanagarचाच ठेकेदार पाहिजे, म्हणजे असा सगळा सावळा गोंधळ या ठिकाणी सुरू आहे. तर आमची अशी मागणी आहे की ज्यांनी ही चुकीची अट टाकली असे जे संबंधित अधिकारी त्यांचे आणि त्यांचे जे कोणी नातेवाईक आहेत या सर्वांच्या आर्थिक व्यवहाराची ज्या जो ठेकेदार आहे संबंधित ठेकेदार हे संबंधित अधिकारी यांच्यात गेल्या 8-10 वर्षापासून जो काही आर्थिक व्यवहार चालू आहे या सर्वांची चौकशी होऊन त्यांचं निलंबन झालं पाहिजे. ज्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम आहेत या नवीन आहेत आणि अक्कलशून्य मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी बसवलेला आहे. हा अक्कलशून्य मुख्य कार्यकारी अधिकारी कुठलेही नियम अटी न वाचता तो ठेका प्रसिद्ध करतो जेमवर आणि आम्हाला L1 करून त्यानंतर ठेका आम्हाला कुठलीही पद्धती न कळवता कॅन्सल करतो आणि आम्हाला सांगतो की आमच्याकडे अधिकार आहे. तर यांच्याकडे अधिकार आहे तर हे यांनी यांच्या पद्धतीने केलं तर आमच्याकडेही अधिकार आहे की तुम्ही केलेला भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा आम्हाला भारतीय संविधानाने देखील अधिकार दिलेले आहेत. तर आमच्या ज्या 5 मागण्या आहेत या 5 मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण असंच सुरू राहणार. आणि आमरण उपोषण सुरू असताना आमच्या कुठल्याही पद्धतीची मला कुठल्याही पद्धतीची हानी झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार या Ahilyanagar छावणी परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.
Ahilyanagar कॅन्टोन्मेंट बोर्ड इथे काही दिवसापूर्वी जे टेंडर निघलं होतं त्या टेंडरमध्ये आमचे आढाव सर यांच्या संस्थेला हा ठेका भेटला होता. परंतु कॅन्टोन्मेंट बोर्डातील कर्मचारी शिंदे व साके यांचा व संबंधित ठेकेदाराचा काहीतरी आर्थिक व्यवहार झाला असेल, त्यामुळे आढाव सर यांचा ठेका काढून संबंधित जो दुसरा ठेकेदार आहे त्याला हा ठेका देण्यात आलेला आहे. तरी संबंधित कॅन्टोन्मेंट ऑफिसमधील कर्मचारी शिंदे व साके व संबंधित ठेकेदार यांची काय आर्थिक व्यवहार झाला का याची सखोल चौकशी करा व त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा समस्त आंबेडकर समाजाच्या वतीने कॅन्टोन्मेंट ऑफिस येथे मोठं आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.